मित्रांनो, आजकाल बऱ्याच तरुणांना बायको मिळणं मुश्किल झालेलं आहे. इथं लोकांचे लग्न जमत नाही आहे. ते तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचे होऊन गेले तरीही बायको मिळणे कठीण झालेलं आहे. पण सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एक तरुण चक्क पाच पाच मुलींशी लग्न लावतो आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला हा व्हिडिओमध्ये आपण बघू शकताय की एक तरुण मुलगा नवरदेव झालेला आहे. त्यांनी नवरदेवाचा पोशाख घातलेला आहे आणि त्याच्या आजूबाजूला चक्क पाच पाच नवऱ्या बसलेल्या आहे. मित्रांनो, पाच नवऱ्या बसलेल्या आहे आणि या पाचही नवऱ्यांना तो तरुण एक एक करून सन त्यांच्या मांगेमध्ये सिंदूर भरत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे तो तरुण एक एक नवरीच्या मांगमध्ये सिंदूर भरत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून सर्व नेटकऱ्यांच्या खोचक आणि तिखट प्रतिक्रिया या व्हिडिओवरती येत आहेत. काहींचं म्हणणं आहे, आम्हाला एक मिळणं कठीण झालेलं आहे आणि हा भाऊचं नशीब काय देवानं घडलेलं आहे की याला पाच पाच मुलींसोबत हा लग्न लावत आहे. तर काहींचं म्हणणं आहे, हा आम्हाला बनावट खेळ दिसतोय, काहीतरी घोल आहे. तर काहींचं म्हणणं आहे, याचं काय तकदीर देवानं ल लिहिलेलं आहे की एकाच टायमाला एकाच वेळेस पाच पाच मुलींशी हा लग्न लावतो आहे, काहीतरी गोळ बंगाल दिसतोय. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता.